मी एआयला माझा पूर्ण कपड्यातला फोटो दिला होता, मग माझ्या खांद्यावर तीळ आहे हे एआयला कसं समजलं? म्हणलं तर एका मुलीनं विचारलेला साधा प्रश्न, पण या प्रश्नामुळे एका ट्रेंडचा बाजार उठला. 5-6 दिवस इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲप काही पण उघडलं तर नुसते मधुबाला स्टाईल फोटो बघायला मिळत होते. कानात फूल, अंगावर साडी, नाजूक स्माईल आणि एटीजचा फील. आपण उगाच टेबलवर बसलेलो नसतानाही मोहम्मद रफी, किशोर कुमार, लता मंगेशकर ऐकायला लागलो. हम तेरे प्यार में सारा आलम हे ऐकून नॉस्टॅल्जिक व्हायला लागलो. पण तिळावरून संशय आला आणि ह्या एटीजचा फील पाहणं जरा कमी झालं. मग चर्चा सुरू झाली हे AI लय डेंजर असल्याची. कुणी म्हणलं कपड्यांखालचं तीळ हुडकून काढतंय, कुणी म्हणलं चेष्टा नाही लग्न मोडू शकतंय, तर कुणी म्हणलं ते कराडमधलं सेक्स स्कॅन्डल आठवतं का, AIमुळेच झालेलं. थोडक्यात AI म्हणजे लय बाद विषय, तुमचा फोटो घेणार आणि तुमची फिल्डिंग लावणार, अशा चर्चा 0 मिनिटात सुरू झाल्या. पण असं नसतंय. AI किती डेंजर या फक्त चर्चा, वस्तुस्थिती आहे वेगळी. वेगळी तर किती वेगळी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता हा सगळा मॅटर सुरू झाला तिळाच्या संशयामुळे. झलक भवनानी नावाच्या एका तरुणीनं इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तिचं म्हणणं होतं, मी nano banana फीचरचा वापर करून रेट्रो साडीमधला फोटो तयार केला. मी जो फोटो रेफरन्ससाठी दिला होता त्यामध्ये माझ्या खांद्यावर असलेला तीळ दिसत नव्हता, पण जेमिनायने जो फोटो बनवून दिला त्यामध्ये मात्र माझ्या खांद्यावर तीळ दिसला. माझ्या खांद्यावर तीळ आहे हे AIला कसं समजलं असा प्रश्न विचारत तिनं AI कसं धोकादायक आहे, AIला व्यक्तिगत माहिती शेअर करणं कसं अंगाशी येऊ शकतं याबद्दल एक व्हिडिओ केला. यावरून चर्चा सुरू झाली, AI कपड्यांखालचं शरीर बघते. आता 90च्या दशकात एक्सरे गॉगलची अफवा निघाली होती. हा गॉगल घालणाऱ्याला समोरची व्यक्ती उघडी दिसते अशी ही अफवा. विदर्भात या अफवेमुळे एका दिग्गज नेत्याचा आमदारकीला पराभव झालेला, इतकी या अफवेची ताकद होती. आता तुम्ही म्हणाल AIच्या बाबतीत ही अफवा कशी काय? AI वापरून उघडे नागडे फोटो करायचा कांड झाला आहेच की, तर अर्थात झालाय. कराडमधलीच केस सांगतो. मे महिन्यातली गोष्ट आहे. कराडमधल्या दोन महिला डॉक्टरना एका अनोळखी नंबरवरून एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यात आलं. त्यानंतर या ग्रुपवर काही व्हिडिओ आले, त्यात या डॉक्टर महिलांचे चेहरे अनोळखी व्यक्तींसोबत जोडून काही अश्लील व्हिडिओ बनवण्यात आले होते. त्याला अश्लील आवाजसुद्धा जोडण्यात आला होता. हे सगळं घडलेलं बदनामी करण्याच्या उद्देशातून, पण हे कांड करणाऱ्यांना महिलांचे फोटो मिळाले होते सोशल मीडियावरून. सहज म्हणून टाकलेले फोटो आणि त्यावर सहज दिसणारे चेहरे एवढाच डेटा घेतला आणि AIच्या मदतीनं सेक्स स्कॅन्डल घडवलं. सेक्स स्कॅन्डलवरून आठवली तिसरी केस, बेबी डॉल आर्ची. उगाच कोण काय आपल्याला नाही माहीत, असले हावभाव चेहऱ्यावर आणू नका. कुठं आणि काय सर्च केलंय हे इनकॉग्निटोला माहीत असते. तर archita phukan, आसाममधली मुलगी, तिचे अमेरिकन पॉर्नस्टार सोबतचे फोटो व्हायरल झाले. तिने अमेरिकन पॉर्न इंडस्ट्री जॉईन केल्याच्या बातम्या आल्या. तिच्या उत्तान फोटोजनं भरलेलं एक अख्खं इंस्टाग्राम अकाउंट ट्रेंडमध्ये आलं. पण नंतर समजलं हे सगळे फोटो AI generated आहेत.
तिच्या एक्स बॉयफ्रेंडने ब्रेकअपच्या रागात बनवलेले. अर्चिताचा चेहरा घेऊन ॲडव्हान्स AI tools वापरून तिचे फोटो, अश्लील व्हिडिओ आणि डान्स रील्स सुद्धा बनवण्यात आले. ते सगळं AI होतं हे आत्ता समजलं असेल तर कमेंट्स डिलीट करायला जाऊ नका. अकाउंट इन्स्टावरून उडाले, आपला आधीच सर्च करून झाले. आता या तीन केसेस फक्त उदाहरण म्हणून दिल्या, कारण या तिन्ही केसेसमुळे चर्चा व्हायला लागली AI किती डेंजर आहे. AI काहीही करू शकतं. AI photo हुडकून अंगावरच्या तिळासकट बाजार उठवू शकतं. त्यात जेमिनायमध्ये AI वापरून शेजारी अस्तित्वात नसलेली पण सुंदर आणि खरी वाटणारी मुलगी टाकता येते. मुलगा, हिरो, हिरोईन, ते अगदी आपलाच लहानपणीचा फोटो, असं काही पण करता येते. त्यासाठी गरज असते ती फक्त फोटो देण्याची. आणि असले फोटो बनवले आणि पुढे जाऊन लग्न मोडलं, लग्न ठरलंच नाही तर केवढ्यात जाईल अशी भीती असलेल्यांनी व्हिडिओ बनवून झालेत. आता AIचा वापर करून चांगले फोटो बनवणारे एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला डीप फेक किंवा अश्लील फोटो बनवणारी जनता आहे. आता डीप फेकवरून आठवलं, एका इन्स्टावरच्या मॉडेलचा व्हिडिओ घेऊन रश्मिका मंदानाचा डीप फेक व्हिडिओ बनवण्यात आला होता. त्या व्हिडिओची जोरदार चर्चा सुद्धा झाली होती. आता डीप फेकची फोटो मॉर्फ करण्याची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आत्ता आली असली तरी हा विषय नवा आहे का? तर अजिबात नाही. सध्या रश्मिकासोबत जे घडलं ते सानिया मिर्झासोबत फार आधी घडून झाले. आपल्याच एका पिढीचे 3GPचे मोबाईल साक्षीदार आहेतच. त्यामुळे धोका टेक्नॉलॉजीपेक्षा वृत्तीचा जास्त आहे. आता मेन प्रश्न, AI कपड्यांखालचं तीळ कशामुळे ओळखतं? AIला आपण कमरेपर्यंतचाच फोटो दिला तरी AIला आपला पूर्ण फोटो कसा तयार करता येतोय ते सुद्धा अचूक. कुठलाही ट्रेंड फॉलो करायला गेलं आणि AIला आपला फोटो दिला म्हणजे टप्पा फिक्स का? तर सिंपल उत्तर आहे, AIला जे काय करता येतं ते ॲक्सेसमुळे करता येतं. आपण कुठलंही AI app download करताना किंवा कुठल्याही AI साईटवर लॉग इन करताना आपल्याला ॲक्सेसचा प्रश्न विचारला जातो, ज्यात फोटो तयार करताना गॅलरीचा ॲक्सेस तर हमखास मागितला जातो आणि आपल्याला वाहत्या ट्रेंडमध्ये फोटो तयार करून घ्यायचे असतील तर आपण सुद्धा हा ॲक्सेस देतो. आता या ॲक्सेसमुळे काय होतं तर आपल्या गॅलरीमधले सगळे फोटो या AI ॲपला बघता येतात. त्यात समजा आत्ता साडीच्या ट्रेंड आधी पूर्ण कपड्यातला फोटो दिला असेल आणि आधी जिबली किंवा दुसऱ्या ट्रेंडसाठी स्लीवलेस कपड्यांमधला फोटो दिला असेल तर AIकडे दोन्ही फोटो सेव्ह असतात. त्यामुळे AI कपड्यांखालचा तीळ शोधत नाही, तर AI आधी दिलेल्या एखाद्या फोटोमधला तीळ लक्षात ठेवतं. आता AI माहिती कशी सेव्ह करते याचं एक सिंपल उदाहरण सांगतो. सध्या जेमिनाय फॉर्ममध्ये असलं तरी याआधी राडा होता ChatGPTचा. आपण त्याला वाटेल ते प्रश्न विचारायचो आणि तिकडून उत्तर सुद्धा यायचं. यात पर्सनल प्रश्नांचा तर ढीग असायचा, पण या सगळ्यात आपण जी जी माहिती ChatGPTला देतो ती सेव्ह केली जाते. नवी माहिती आली की अपडेट केली जाते. त्यामुळं तुम्ही ChatGPTला तुमचा स्वभाव विचारला तर तो रीतसर उत्तर देतोय, कारण त्याच्याकडे तुम्ही अगदी पहिल्या प्रश्नापासून जे सांगितलं, जे विचारलं याची नोंद असते. तुम्ही नवीन काही माहिती दिली असेल तर मी हे अपडेट केलं आहे असं एक बारीक नोटिफिकेशन सुद्धा येऊन जातं. थोडक्यात सगळा खेळ हा आपण दिलेली माहिती, आपण दिलेले फोटो आणि आपण दिलेल्या आपल्या फोनचा, आपल्या माहितीचा ॲक्सेस यावरच अवलंबून असतोय. ते साडीमधले फोटो क्रिएट करायला जेमिनाय वापरायचं म्हणलं तरी ते गॅलरी आणि लोकेशनचा ॲक्सेस मागतंय आणि तो दिल्याशिवाय पुढं सरकताच येत नाही. आता असला ॲक्सेस मागतंय म्हणून AIला डेंजर म्हणायचं ठरवलं तर फेसबुक आणि इन्स्टाला मायक्रोफोनचा ॲक्सेस देऊन ज्याच्याबद्दल बोललो त्याच्यात जाहिराती बघणारे कार्यकर्ते सुद्धा आपणच आहोत हे विसरून चालत नाही. थोडक्यात कसं आहे, AI लई बुद्धिमान असलं तरी ते आपण देतोय तेवढीच माहिती घेते किंवा मग आपण परवानगी देतोय तिकडूनच माहिती घेते. फक्त त्या माहितीवर पुढची प्रोसेस करण्याची AIची ताकद खतरनाक आहे, कारण AI प्रचंड ॲडव्हान्स आहे आणि मुळात AIचं कामच मिळालेल्या माहितीवर प्रोसेस करणं आहे. पण असले डीप फेक बनतायत, सेक्स स्कॅन्डल होतंय म्हणजे AI सरसकट बाद आहे का? तर नाही. आता इथंही दोन केसेस सांगतो. पहिली नागपूरची. नागपूरमध्ये एक ट्रक ड्रायव्हर एका महिलेला उडवून पसार झाला होता. ट्रकवरची लाल रंगाची खूण एवढाच क्लू होता, पण मार्वल या AI टेक्नॉलॉजीचा वापर करून पोलिसांनी लाल रंगाच्या खुणा असलेले ट्रक वेगळे काढले. मग एका विशिष्ट स्पीडनं प्रवास करणारे ट्रक शोधून काढले आणि त्यानंतर 700 किलोमीटर लांब असलेला ट्रक शोधून काढला. मानवी तपासातून ही गोष्ट करायची असती तर कित्येक दिवसांचा वेळ लागला असता, पण AIमुळे हे जमलं फक्त काही तासात. दुसरी केस छत्रपती संभाजीनगरमधली. जंगलात एक मृतदेह सापडला. मृतदेह सडलेला, एकही क्लू मिळायचा चान्स नव्हता. पण मृतदेहाच्या जबड्याला एक क्लिप होती आणि त्या क्लिपवर VR ही अक्षर होती. या क्लिपचा फोटो दाखवत कित्येक डेंटिस्टच्या पायऱ्या पोलिसांनी झिजवल्या, पण काहीच माहिती मिळाली नाही. पण AIनं ही VR अक्षरं गुजरातच्या कंपनीची असल्याचं शोधून दिलं आणि या केसचा उलगडा झाला. AIमुळं पोलीस थेट आरोपीपर्यंत पोहोचले. मेन विषय कसा आहे तर सुरुवातीला जेव्हा कॉम्प्युटर, स्मार्टफोन आले तेव्हा पण भीती होतीच. आता यामुळं काय होईल, फोटोंचा चुकीचा वापर होईल का, अशा चर्चा तेव्हाही झाल्या होत्या. बाकी सगळं सोडा, UPI आणि OTP यामुळं गणलेला एक जण तरी आपल्या ओळखीत असतोयच. त्यामुळं हा सगळा खेळ आहे डिजिटल साक्षरतेचा. AI कसं वापरायचं हे फक्त एक फोटो दिला, कॉपी केलेला प्रॉम्प्ट टाकला म्हणजे समजलं असं नसतंय. तर त्यासाठी AIला आपल्याकडून दिला जाणारा ॲक्सेस, AIचं क्लाउड स्टोरेज या गोष्टी समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं असतंय. AIला पाठवलेला मेसेज, फोटो, आकडे, माहिती सगळं स्टोअर होतंय आणि AI वाटत सांगकामे असलं तरी माहिती प्रोसेस करण्यात AI प्रचंड डेंजर आहे हे विसरून चालत नाही. त्यामुळे आपण कुठं काय शेअर करतोय यावर आपलं कुठं काय शेअर होणार हा खेळ असतोय. बाकी आता तिळावरच्या संशयामुळं साडीतले फोटो बंद होतील, एटीजचा फील बंद होईल, पण तरी आपले रील्स स्क्रोल करणं काय थांबत नसतंय. किशोर कुमार, लता मंगेशकर ऐकायला नाही मिळाले तरी सुलोचना चव्हाणांचा आवाज कानावर पडतोय आणि समोर गौतमी किंवा राधा पाटील नाचत असताना पाहुणं जरा थांबा हे कानावर पडत असतंयच. आता लावणीतली ही ओळ AI लय डेंजर आहे असं म्हणतानाही लागू होते, एवढंच सांगण्यासाठी हा सगळा खटाटोप. बाकी साडीतले प्रॉम्प्ट सोडून AIचा चांगल्या प्रकारे वापर कसा करायचा हे कमेंट्समध्ये सांगा आणि AIला आपण काय माहिती दिली हे जाऊन चेक करण्याआधी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.